गुड मॉर्निंग मित्रांनो. <laughs> सकाळ सकाळची वेळ आहे मित्रांनो, 6 वाजलेत. आपण चाललो रानात. आपलं कांद्याचं रोप भिजवायचं होतं, चालतच निघाला होता. म्हणलं सकाळचं मस्तपैकी वॉकिंग होईल. आणि टेम्परेचर भयानक वाढले बघा आता, 12-13च्या आसपास टेम्परेचर दिसतं एकंदरीत. एक मित्र भेटला होता म्हणून थांबलो होतो, तर म्हणला की लाईट गेली म्हणून. काय माहीत आता काय होतंय, पण टेम्परेचर चांगलंच हे झालं आहे आता. थंडी चांगली जास्त प्रमाणात वाढायला लागली. ढपू कुत्रे, चला चल चल, त्याला घेऊन जातो रानात आता. चला, सकाळ सकाळचं मस्त वातावरण आहे बघा. ऊस तोडायला चालू झालेत. कारखाने एकदम सुसाट आहेत आता. दोन टोळ्या आल्यात आपल्या इथं, चालू आहेत. पाणी वाजतंय हे तुमच्या लक्षात येईल इथं. तिथून बघा वाफ दिसते का, याचा अर्थ त्या ऊसावर पाणी आहे तिथं. रेडिओ चाललाय सकाळ सकाळ कुठेतरी कार्यक्रम, मस्त वाटतंय. चला, किती दयावर पडलंय बघा मित्रांनो, बघा भयानक दयावर पडलंय पावसागत. विहिरीतलं पाणी बघा. मोटरला काय झालंय बघू. ॲटो चालू केल्यावर काय प्रॉब्लेम होतोय, ड्राय रन दाखवतोय का काय? ॲटोवरती टाकू. Auto motor power आणि मोटर ड्राय रन कुठं दाखवते? चालू झालं, थोडा वेळ इथंच थांबू. झाली चालू, गेलं पाणी. बाजरीचं रान ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं होतं मशागत करून ह्याच्यात सरी घालायची, अजून काय घातली नाही. आणि सूर्योदय झाला बघा मित्रांनो, तांबडं फुटलं एकदम मस्त पैकी. कसा आहे नजारा?
कांद्याचं रोप भिजवायचं चाललंय. आणि बघा कशी मोटर मारते. ऊन पडलंय आता. <laughs> पलीकडे झेंडू आहे, दिसत असेल तुम्हाला झेंडू. हे चुलत्यांचं आहे आपल्या, आपल्या तिकडे त्या बाजूला आहे. मस्तपैकी सूर्य चुलत्यात आपल्या भिजवतात. गाण्यात आलो आपण मित्रांनो. अशी परिस्थिती, थोडंसं खाली ओल आहे, बऱ्यापैकी ओल आहे, पण आता आपला नंबर कधी येतोय तुडीला ह्याची काही शाश्वती वाटत नाही. कारण आपली तारीख पाहिली तर मी 7 जुलै, एक तारीखच एवढं आहे की महिनाभर एक तारीखच चालते. त्याच्यामुळं इथं आत्ता मी थोडंसं उकरलं होतं, असं थोडीशी ओला अशा पद्धतीची जमीन झालेली. नाहीतर मग एखादं पाणी द्यावं का काय करावं काय समजायला मार्ग नाही. असंची ऊसाची अशी कंडिशन आहे. कारण मला भीती पुढं अशी आहे की जर पाणी जास्त झालं आणि जर वापसा लवकर नंतर आला नाही आणि गव्हाची जर पेरणी लांबली तर प्रॉब्लेम होईल. त्याच्यासाठी थोडंसं लांबवावं वाटतंय. पण अशी ऊसाची काय काय ठिकाणी परिस्थिती, आत उंदीर लागलेला आहे, पाणी न देणं हे पण थोडंसं धोकेदायक आहे. पाणी पण दिलं पाहिजे. बघू थोडंसं निर्णय घेऊ काय करता येईल. उद्यापासून परत दिवस पाळी. ही बघा इथं तुम्हाला कंपनी नाव दिसतंय का, दिसतंय का नाही काय माहिती, मेटाफोल्ड म्हणून कंपनी आहे. त्याच्या बाजूला एक ऊर्ध्वा म्हणून काय कंपनी, दोन कंपनी आहेत. आणि त्या कंपनीच्या बाजूनच असा रोड होता, म्हणजे इथून असा रोड निघायचा आणि त्या डांबरीला मिळायचा. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं, तिथं ते भराव वगैरे टाकून कंपनीच्या त्या पुढं एकदम उंच ओटा करून घेतला. त्यामुळे तिकडून ट्रॅक्टर निघणं तर जरा मुश्किल आहे, या रोडनं पुढं तिकडं ट्रॅक्टर निघणार नाहीत. तर आता मी तेच बघत होतो, दुसरं ऑप्शन काय आहे आपल्या घाण्यातल्या ऊसासाठी, तर इकडून एक रोड आहे. आता बघा हा एक ऊस गेलेला आहे, तर ह्याला बहुतेक असंच इकडं लोणीच्या मार्गाला नेलेलं आहे का इकडून असं परत आडवा रस्ता जाऊन कुठं तोंडाला गेला, पण बहुतेक तसं नाही, कारण इथून ओढा आहे, त्याच्यामुळे इकडं पुढं तर शक्यता नाही. हा असाच रोड जाऊन डावीकडं वळत असेल लोणीच्या बाजूला, तर ही एक शक्यता पडताळावं लागणार आहे. इकडूनच आता शक्यतो हे ऊस सगळे काढावं लागतील, कारण इथं भरपूर जवळपास 10-15 फूट त्यांनी भरून घेतलं आहे, त्याच्यामुळे ट्रॅक्टर तिथनं चढणं मुश्किल आहे. मी तुम्हाला दाखवतो तिथं गेल्यावर. हा पहिला रोड होता बघा, आणि समोर दिसतोय का तुम्हाला, हे बघा असं सगळं एवढं भरून घेतलंय, त्यामुळे ट्रॅक्टर चढतील का ना जरा शक्यता कमीच आहे.
वड्याला चाललंय पाणी असं. बही बही लोक झाल्यात खंडाळ्या तालुक्यात. इथनं असं ट्रॅक्टर चढवायचं तर ते जरा दिसतंय एकंदरीत बरं, मला वाटतंय काढून घेतलेलं आहे. रोड बऱ्यापैकी तयार केलेला दिसतोय, तरी डबल ट्रॅक्टर लागलं. सिंगल ट्रॅक्टरनं तर काय चालणार नाही असं एकंदरीत चित्र आहे. बघू काय होतंय पुढं जाऊन. आपण चाललोय मित्रांनो कारखान्यावर. हा बघू शकता तुम्ही कारखाना, किसनवीर सहकारी साखर कारखाना खंडाळा. पुढनं वळायचं आपल्याला, चक्कर मारून यावं कारखान्यावरनं. किसनवीर खंडाळा सहकारी साखर उद्योग ही कारखान्याची एंट्री आहे मित्रांनो इथून. चला आपण आतमध्ये जाऊ आता. असे ऊसाचे ट्रॅक्टर थांबलेत बघा इथं. आपण आत गेलो होतो पण आपल्याला काय परमिशन नाही मिळालं, त्याच्यामुळे आपण बाहेरूनच आलो. कपॅसिटी कारखान्याची कमी आहे, 2500नंच चालू आहे कारखाना, त्याच्यामुळं लिमिटेड आहे सगळं. आणि हा जर पाहिला तर सगळा 265 आहे बघा. रस्त्याची अशी परिस्थिती आहे. बरेच वर्ष बंद होता कारखाना, आता एक 2 सीझन चालू झाला आहे, नाहीतर राजकारण्यांनी पूर्ण वाट लावली होती कारखान्याची. हे सकाळी काय झालं, आपण कांद्याचं रोप भिजावलं, इकडं उसाव पाणी चालू केलं, तर इथं प्रेशरनं हे त्या टीपसनं पुढं निघाले. आता म्हटलं जोडून घ्यावं, कारण परत उद्या दिवस पाळी आहे. त्यासाठी ट्यूब आणली जोडायला 901 PVC, हे जोडून घेऊ. खोरं पण आणलं आहे, थोडंसं इथं लेवल करून घेऊ, लेवलमध्ये जोडून टाकू. झालं मित्रांनो, जोडून टाकलं. काय होतं, इथं थोडा चढ होता आणि त्यांनी ते तसंच चढावरती लेवलमध्ये नाही जोडलं, त्याच्यामुळं खालनी थोडीशी फट राहायची, ती प्रेशरनं निघलं. आता आपण लेवलमध्ये करून बसवून टाकले. त्याला एकदा 2 स्क्रू मारले ना, कायमचाच विषय संपल त्याचा. ह्या वावरात आपल्याला भुईमुग करायचा मित्रांनो. मागच्या वेळेस पण तुम्ही पाहिलं असेल, दोनदा आपण फनपाळी मारली होती, तरी पण तानाने काय सुट्टी नाही दिली. आता हे बघ कसं पेरलं ग, ताक्षी काँग्रेस उगावलाय. तर आईनं आता हे 2 दिवस सगळं साफ केलंय, एवढा अजून डावंगा राहिला आहे आणि एवढं सगळं उपटून झालंय. तर आता मला थोडासा वेळ आहे, तर बघतो मी पण थोडंसं काढतो आता. झालं मित्रांनो हे सगळं, अर्धा पार्ट राहिला होता, झाला सगळं ओकेमध्ये. जवळपास 3:30 वाजले आता, एकदम चकाचक झालं. तिकडे आपला हिरो.
ओके झालं एकदम. चला, आपला शिरवळचा हायवे मित्रांनो. काय काम चाललेत काय कळायला मार्ग नाही. मागच्या एक 8-10 दिवसापासून काहीतरी नियोजन चाललंय. इथं खोदलंय आता, इथं काय नियोजन आहे काय माहिती. मधले डिवायडर सगळे काढून आता असे डिवायडर टाकले. पहिले बारके डिवायडर होते 4 फूट रुंदीवाले आणि उंचीला 1च फूट होते, त्याच्यात झाडं आली होती. ते सगळं काढलंय आता आणि असे बांधले. हे बघा मध्ये एक मशीन उभी आहे, मग काय विषय काय माहिती. हे बघा, हे अशा पद्धतीचे डिवायडर होते बघा पहिले, बघितले का? हा, हे असे होते. आता इथे तोडून उंचवाले करायचे चालले सिंगल. त्या पहिले रुंदीला 4-4.5 फूट होते. काय भानगड केली काय, मला वाटतं तर उंची वाढवायजवळ ते नियोजन केलंय. तर मित्रांनो चला, आपण चाललो आता शिरवळला. परत काय आपल्याला यायला उशीर होईल, त्याच्यामुळं आजचा व्लॉग आपण इथंच थांबू. परत भेटू पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.